नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज रात्रीपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढतोय आणि पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 13, 14 आणि 15 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व परिसरामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते पुढील 3 दिवसामध्ये. तसेच विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. तसेच पुरंगड, लांजा हा जो काही परिसर आहे, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर अतिमुसळधार पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. जबरदस्त पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये असून माखजन, कोयना पाटण जोरदार पाऊस राहील. कोयना पाटणकडे मध्यम स्वरूपाचा तर अतिमुसळधार पाऊस राहील. हेदवी, गुहागर, दाधोल, दागाव, मार्गतामणे, चिपळूण, लोटे हा जो सर्व काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस. खेड, दापोली, प्रतापगड जोरदार पावसाची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील जोर जास्त आहे पुढील 3 दिवसामध्ये. आज रात्रीपासून बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा तसंच काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, लवासा सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. आंबेवाणी, कुलवाणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली. रायगड जिल्ह्यामध्ये एकंदरीत बघितलं तर संपूर्ण जिल्हाभर या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, मुंबई या सर्व परिसरामध्ये जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. आज रात्रीपासून जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. वसई विरार, सफाले, गोदमल, उंबरपाडा, पिलीव, वाडा जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. पालघर, मानूर, बोईसर, वानगाव, कासाकूड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. नाशिकमध्ये पुढील 3 दिवसात जर बघितलं सापुतारा, वणी मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी जोर जास्त वाढत आहे. सटाणा, देवळा, चांदवड जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. मालेगाव, सौदाने, मालगाव तसंच नांदगाव, मनमाड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये 13, 14 आणि 15 जून रोजी. लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, म्हाळसाकरी, निफाड तसेच नागपूर, ओझर, देवळाली, सिन्नर, पांढुर्ली, डुबेरे, तिरडे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. त्र्यंबक, वाडीवार ते मुंडेगाव, इगतपुरी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे.
तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये तर कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी जवळके जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. श्रीरामपूर, टाकळीभान, आश्वी, वरवंडी, देवळाली, प्रवरा, राहुरी या सर्व परिसरामध्ये संगमनेरकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय आणि अकोला तालुक्याकडे देखील जबरदस्त मुसळधार पाऊस. अकोला आणि संगमनेरकडे जोर जास्त आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता भगूर पाथर्डी जोरदार पाऊस राहील. भगूर पाथर्डी आसपासचा परिसर, तसेच हा जो काही परिसर आहे अमळनेर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त आहे. आष्टी तसेच जामखेड, करमाळा सर्वत्र या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. कर्जत, श्रीगोंदा हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पारनेर, सोपे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये राजूर, घारगाव, आळकुटी, जुन्नूर, मंचर भाग बदलत जोरदार पाऊस राहील. चाकण या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. शिरूर, राहू जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतो आपल्याला. पुणे जिल्ह्यामध्ये लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली, सुजगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर, सासवड सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 13, 14 आणि 15 जून रोजी आहे. या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. तर खंडाळा, लोणंद, आदराकी, नांदल, लाटे, फलटण, बारामती जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला जोर जास्त आहे. मेधा, वसुरपोट, सौराट, अरळ, शिंगावडे जबरदस्त अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं कोरेगाव, रहिमतपूर, पुसासावेली, वडूज, तसेच हा जो काही परिसर आहे अंधाह, वडूज, निधाल, दहिवडी, मोल, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरकडे जर बघितलं करमाळा, इंदापूर मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर हा जो काही सर्व परिसर आहे सोलापूर जिल्ह्याचा या सर्व परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. अक्कलकोटकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. जत संक मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगलीकडे जोर जास्त आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर हा जो काही परिसर आहे कोकरूड, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र जोर वाढलेला आहे. कोकरूड, मलकापूरकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसेच पोरोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल, राधानगरी आणि गगनबावडा हा जो काही परिसर आहे अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, आता बघूया मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. धरण क्षेत्राकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे फैटण, धाकेपाल, दैगावणे, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर सर्वत्र जोरदार पाऊस. निंबेजळगाव, छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड, तसंच दौलताबाद, एलरगुफाय, देवगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. हातनूर, कन्नड, फुलंब्री, रामगाव, पिशोर या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी सर्वत्र या ठिकाणी वडीगोद्रा, मजगाव, शेवता सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. आज रात्रीपासून बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव तसंच गेवराई, उमापूर, माजलगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अंबेजोगाईकडे मध्यम स्वरूपाचा राहील. धारूर, केज, येळंब आणि चौसाळा सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बेलीम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. पुढील 3 दिवसामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. मित्रांनो, लातूर जिल्ह्याकडे जर बघितलं, लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. आज रात्रीपासून लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये. अहमदपूर, बर्दापूर उत्तरेला जोर जास्त आहे लातूर जिल्ह्याच्या आणि परभणीकडे परळी, गंगाखेड या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरसाळ, सोनपेठ, परळी, गंगाखेड, पालम सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पूर्णा, परभणी, झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र या ठिकाणी जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड जोरदार पावसाची शक्यता आहे. लोहा, बुजुर्ग तसंच कंधार, कवठा, नरसी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पेटउमरी, मुखेड, भोकर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. हा जो काही परिसर आहे हिमायतनगर, ढांकी, उमरखेड, हदगाव, तामसा या ठिकाणी देखील पावसाचा जोर आज रात्रीपासून वाढत आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये 13, 14 आणि 15 जून रोजी. हिंगोलीकडे जर बघितलं, सपतगाव, हिंगोली हा जो काही परिसर आहे, कळमनुरी सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. इंदापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 13, 14 आणि 15 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. विदर्भाकडे जर बघितलं, नागपूर जिल्ह्याकडे तर मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूरमध्ये पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. भंडारा जिल्ह्याकडे मध्यम सरींची शक्यता आहे. जास्त भागामध्ये भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली या सर्व काही परिसरामध्ये. आणि गोंदियाकडे जर बघितलं, गोंदिया, चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, लांजी, राजेगाव सर्वत्र जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. गडचिरोलीकडे पावसाचा जोर जास्तच आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस राहील. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा जास्त बघायला मिळू शकतो मित्रांनो.
सिंदेवाही, राजुळी, मूल, सावली या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर यवतमाळच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये. यवतमाळमध्ये या ठिकाणी वणी आणि कायरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच पांढरकवडा, करंजी, घाटंजी, मोहाडा, परवा, पेंढारी, गोमुत्री, पतनबोरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस, दारव्हा, लखेड, यवतमाळ मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट मध्यम सरी. उत्तरेला देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये. अमरावतीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी या सर्व परिसरामध्ये. अमरावतीकडे अचलपूर, चिखलदरा हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे अकोलामध्ये पुढील 3 दिवसामध्ये. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, पातूर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस शक्यता आहे. वाशिमकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. रिठाड, रिसोड, वाशिम, मरसूळ, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिमपेक्षाही जोर जास्त आहे बुलढाणाकडे. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा गडगडाट, पावसाचा जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. फैजपूर, जानोरी, यावल, हिरापुरा, आडगाव, आरवड, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल तसेच पाचोरा आणि भडगाव या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस. पाहूर, जामनेर, बोदवडकडे मध्यम सरी. धुळ्यामध्ये धुळे, साक्री जोरदार पाऊस. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र पावसाचा जोर पुढील 3 दिवसात वाढत आहे, मध्यम स्वरूपाचा राहील. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते, 13, 14 आणि 15 जून रोजी. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.